नमस्कार मित्रांनो, आपलं सर्वांचं यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण नागठाणे, तालुका जिल्हा सातारा या ठिकाणी आलेलो आहे. या ठिकाणी बुधवार दिनांक 9 ऑक्टोबर रोजी ओपनचं भव्यदिव्य असं मैदान आयोजित केलेलं आहे. तर या मैदानाच्या नियमाटी कशा आहेत, मैदान कसं पार पाडणार आहे, तर जाणून घेऊयात. नमस्कार दादा.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
मी महेश अप्पा चव्हाण, कालगाव.
मैदान कोणत्या दिवशी आयोजित केलेलं आहे?
मैदान हे 9 ऑक्टोंबर 2024 आपल्या दसऱ्यानिमित्त आयोजित केलेलं आहे. तर या मैदानाचं आयोजक हे काकासाहेब मित्र परिवार नागठाणे आणि मी स्वतः महेश अप्पा चव्हाण, कालगाव या या आम्ही आयोजक आहे. तर आणि याचं स्वरूप असं आहे, छत्रपती उदयन महाराज यांचे समर्थक कराड उत्तरचे युवा नेते कुलदीपांना क्षीरसागर यांच्या नियोजनामध्ये हे मैदान ठेवण्यात आलेलं आहे.
मैदानाचं स्वरूप कसं असणार आहे बक्षिसाचं?
मैदानाचं बक्षिसाचं स्वरूप असं असणार आहे की दसऱ्याला विजयादशमी दिवशी सोनं लुटतात, तर आमचा कन्सेप्ट असा आला की दसऱ्या दिवशी सोनं लुटायच्या त्याच उद्देशानं आम्ही 9 तारखेला दसऱ्यानिमित्तच मैदान घेतलेलं आहे की लोकांना सोनं लुटण्याची संधी मिळावी.
या मैदानाची परवानगी?
परवानगी 100% उद्या किंवा परवा 100% आपल्याला मिळेल, काय अडचण नाही.
आणि एकूण आपल्या फाट्या किती असणार आहेत?
एकूण आपल्या फाट्या 9 आहेत. आपण 8 न गट पळवणार आहे, एक फाटी आपली राखीव राहणार आहे.
दोन फाटीमधलं अंतर किती असणार आहे?
दोन फाटीमधलं अंतर सरासरी 13, 13.5 फूट अंतर आहे.
आणि लॉबी टचला निकाल वगैरे असणार आहे का?
लॉबी टचला निकाल आहे, तास पलटीला निकाल नाही. बैलगाडी अखिल भारतीय बैलगाडी संघटनेची जी नियमावली आहे त्या नियमावलीप्रमाणेच मैदान होणार आहे.
आणि ऑनलाईन नोंदणीसाठी काय सांगाल म्हणजे?
ऑनलाईन नोंदणी आम्ही 8 तारखेला 8 वाजता बंद करणार आहे आणि लॉट काढण्याचा आता कोणाची शंका कुशंका राहू नये म्हणून आम्ही 9 तारखेला 9 वाजता अगदी सगळ्या बैलगाडी शौकीनांच्या आणि बैलगाडी मालकांच्या समोर 9 तारखेला 9 वाजता गट काढणार आहे आम्ही.
म्हणजे मैदानाच्या दिवशीच?
हां, मैदाना दिवशी 9 तारखेला 9 वाजता, कारण कोणाची शंका कुशंका मनात राहू नये की कमिटीच्या बाबतीत कुठलाही गैरसमज राहू नये, यासाठी आम्ही 9 तारखेला 9 वाजता आणि मैदानाची नोंदणी ही 8 तारखेला 8 वाजता संध्याकाळी आम्ही बंद करणार आहे. तरी सर्व बैलगाडी मालकांनी 8 तारखेला 8 वाजेपर्यंत नोंद करून घ्यावी आणि मैदानाला संयोजकांनी सहकार्य करावं.
मैदानाच्या बक्षिसाचं स्वरूप पहिल्यापासून शेवटपर्यंत सांगा.
मैदानाच्या बक्षिसाचं स्वरूप असं या, पहिल्या एक नंबरसाठी आपण 1.5 तोळ्याचं सोनं ठेवलं आहे. त्यात आपण 7.5 7.5 ग्रॅमचे दोन लॉकेट बनवले आहेत. त्या लॉकेटावरती एका साईडला छत्रपती उदयन महाराज यांचा फोटो राहणार आहे आणि एका साईडला आपल्या सगळ्यांची आस्था असणारे जिव्हाळ्याचे बैल या बैलाचा फोटो राहणार आहे. 2 नंबरचं बक्षीस पण तसंच आहे. 2 नंबरचं बक्षीस आपलं 1 तोळ्याचं आहे. 1 तोळ्यामध्ये 5-5 ग्रॅमचे दोन लॉकेट राहणार आहेत. त्याला पण एका साईडला छत्रपती उदयन महाराजांचा फोटो आणि दुसऱ्या साईडला बैलाचा फोटो असं चित्र, असं लॉकेट राहणार आहे.
आणि तृतीय?
तृतीय क्रमांक 51,555 रुपये, चतुर्थ क्रमांक 35,555, पाचवा क्रमांक 25,555, सहावा 15,555, सातवा 11,555 आणि आठवा 10,555.
आणि आपल्या मैदानाची प्रवेश फी किती असणार आहे?
आपल्या मैदानाची प्रवेश फी 1200 रुपये असणार आहे आणि जे लोकांचे फिटनेस सर्टिफिकेटसाठी एक्स्ट्रा पैसे घेतले जातात ते एक्स्ट्रा पैसे आम्ही घेणार नाही. फिटनेस सर्टिफिकेट आम्ही आमच्या आयोजकांच्या वतीनं त्या करणार आहे. सुट्टीच्या ठिकाणी.
एका वेळी किती गट थांबू शकतील आता?
आम्ही एका वेळेस 7-7 गट करणार आहे. एका वेळेस 7 गट खाली जाणार, 7-7 गट सोडणार आहे आम्ही खालून.
आणि निकाल रेषेच्या पुढं बैलांना थांबायला किती पल्ला आहे काय?
निकाल रेषेच्या पुढं बैलांना थांबण्यासाठी जवळजवळ 700 ते 800 फूट अंतर आहे. काय अडचण नाही, कोणाला इजा व्हायचं काही चान्स नाही. 100% बिनधास्त लोकांनी सहकार्य करावं.
आणि निकाल कशा कोणत्या अवयवावर असणार आहे का पायावर?
निकाल जो बैलांचा कुठलाही अवयव निकाल रेषेवर असेल त्याला निकाल दिला जाणार आहे.
बॅरिकेड किती असणार आहे काय?
बॅरिकेड दोन्ही साईडला 500-500 फूट असणार आहे.
म्हणजे निकाल रेषेपासून?
हा, निकाल रेषेपासून खालच्या बाजूला 500-500 फुटावर बॅरिकेड असणार आहेत.
ॲम्ब्युलन्स वगैरे सोय?
ॲम्ब्युलन्सची सोय आहे, ॲम्ब्युलन्सची सोय केलेली आहे, पाण्याचा टँकरची सोय केलेली आहे मैदानातच. तरी यात कसलीही कॉम्प्रोमाइज केलं जाणार नाही. सगळ्या लोकांना कुणी माझी मधी पळ किंवा माझी मधनं काढ अशासाठी कुणी फोन पण करू नये, कोणावर अन्याय होणार नाही. रितसर पारदर्शक मैदान होईल, लोकांच्या समोर चिठ्ठ्या काढल्या जातील आणि नोंद ही फक्त ऑनलाईन घेतली जाईल, ऑफलाईन नोंद घेतली जाणार नाही. लास्ट डेट आपल्या 8 तारखेला संध्याकाळी 8 वाजेपर्यंत ज्यांना कोणाला नोंद करायची असेल त्यांनी ते लास्ट टायमिंग आहे संध्याकाळी 8 वाजता. त्याच्यानंतर आम्ही डबल प्रवेश फी देतो म्हणलं तरी आम्ही कोणाची गाडी नोंद करणार नाही आणि डबल बैल पाळणार नाही. आपल्यात डबल बैल कोणी पळवला आणि तसं निदर्शनास आलं तर ती गाडी आपण बाद करणार आहे. आणि संघटनेच्या नियमाप्रमाणे कोणतीही बैलाला क्रूरतेनं मारहाण केल्यास ते निदर्शनास आलं तर ती गाडी भले एक नंबर करणार असली किंवा आमची स्वतःची जवळची कोणाची असली तरी आम्ही त्यात कॉम्प्रोमाइज करणार नाही. ती आमच्या निदर्शनास आणून दिलं तर आम्ही ती गाडी बाद करणार.